आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Mumbai उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे योग्य पालन न करता मनमानी पद्धतीने कारभार केल्यामुळे शिक्षणाधिकारी कादर शेख आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील श्री सोमलिंग शिक्षण प्रसारक व क्रीडा मंडळाचे अध्यक्ष यांना मुंबई उच्च न्यायालयाने प्रत्येकी पंधरा हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. तसेच शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रक्रिया योग्य प्रकारे न राबवता दिलेले आदेश रद्द केले आहेत. या प्रकरणाची वस्तुस्थिती अशी: यातील फिर्यादी युनुस मुबारक शेख यांची श्री सोमलिंग शिक्षण प्रसारक व क्रीडा मंडळ संचलित श्री महासिद्ध प्राथमिक शाळा भंडारकवठे येथे दोन हजार बारामध्ये नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर सन दोन हजार वीसमध्ये संस्था अध्यक्षांनी आपल्या भावाच्या सुनेला अनुदानित पदावर नियुक्ती मिळवण्यासाठी युनुस शेख यांना विना अनुदानित पदावर बदलीचा प्रस्ताव ठेवला. त्याला फिर्यादी यांनी ॲडव्होकेट अशोक ताजणे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली. त्याबाबत मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायाधीश नितीन जमादार आणि न्यायाधीश एम एम साठे यांच्या खंडपीठाने शाळा आणि संस्थेची सर्व कागदपत्रे तसेच रेकॉर्ड तपासणी करून नियमानुसार निर्णय घ्यावा असे बारा जून दोन हजार चोवीस रोजी आदेश दिले होते. परंतु शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी उच्च न्यायालयाचे आदेश डावलून कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी न करता एकतर्फी निर्णय दिला. ही बाब ॲडव्होकेट नरेंद्र बांदिवडेकर आणि ॲडव्होकेट अशोक ताजने यांनी उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. या प्रकारामुळे उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान झाला आहे. त्यामुळे आपल्याविरुद्ध अवमानाची कारवाई का करण्यात येऊ नये अशी विचारणा उच्च न्यायालयाने केल्यानंतर शिक्षणाधिकारी आणि संस्था अध्यक्षांच्या वकिलांनी न्यायमूर्तींची माफी मागून अवमानाची कारवाई करू नये अशी विनंती केली. त्यावर न्यायमूर्तींनी दया दाखवत शिक्षणाधिकारी कादर शेख आणि संस्थाचालक यांना प्रत्येकी पंधरा हजार रुपये दंड चिल्ड्रन एड सोसायटी मुंबई आणि इन डिफेन्स ऑफ ॲनिमल्स या संस्थेस अदा करण्याचे आदेश दिले. या प्रकरणात फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट अशोक ताजने, ॲडव्होकेट नरेंद्र बांदिवडेकर, ॲडव्होकेट योगेश थोरात यांनी काम पाहिले.